तिचे मांगले साहेब, त्यांच्याबरोबर आलेले देवगाव, खंडेश्वरवाडी, ताकमोडवाडी, आसपासच्या परिसरातील गावातील आलेले सर्व शेतकऱ्यांचं प्रथम मी इथं हार्दिक स्वागत करतो. शेतातल्या कामाचे दिवस असताना, कष्टाचे कामाचे दिवस असताना काही लोक आपला रोजगार बुडून इथं ह्या संघर्ष यात्रेमध्ये आपण सहभागी झालेला आहात, त्याबद्दल आपलं सर्वांचं सर्व सुरुवातीला स्वागत करतो. खंडेश्वरवाडी एकोणीसशे ऐंशी साली झालेलं स्टोरेज टँक आहे. त्यावेळेस त्याची किंमत पंचेचाळीस लाख रुपये होती फक्त. सुधारित प्रशासकीय मान्यता एक कोटी पंच्याण्णव लाखाची होती. तिथं पाणी साठवण्याची जी क्षमता होती ती आठ पॉईंट दहा दशलक्ष घनमीटर एवढी होती. मृतसाठा दोन दशलक्ष घनमीटर होती. आणि या ठिकाणी जवळजवळ पंधरा पंधराशे हेक्टर जमीन ओलिता खाली येणार ते धरण होतं. आता सर्वांनी त्या धरणाचं कशा पद्धतीनं फुटलं, काय झालं, राजकारण सांगितलं. वेळ कमी असल्यामुळे मी त्या खोलात जात नाही. परंतु धरण फुटल्यानंतर एक वर्षात साधा इंजिनियर आणि आठ दहा लोकांनी शासनातल्या या ठिकाणी जर लक्ष घातलं असतं तर कितीही मोठं धरण एका वर्षात दुरुस्त होत आहे. दोन हजार वीस साली धरण फुटलेलं आहे. आज दोन हजार चोवीस उजडलं तरी सुद्धा हे धरणाच्या त्या ठिकाणी दुरुस्ती झाली नाही. ह्याला कारणीभूत फक्त आपला पालकमंत्री आणि आमदार आहे, ह्याच्याशिवाय दुसरं कोणी या ठिकाणी जबाबदार नाही. कामच हे आमदाराचं असतंय. आम्ही आमदार नव्हतो, आम्ही हे सत्तेत नव्हतो, तरी सुद्धा मी इथं कागद आणलेला आहे. जयंत पाटील साहेबांकडं नऊ कोटीची परवानगी घेण्यासाठी मी त्या ठिकाणी पाठपुरावा केला. सरकार गेलं, ज्याच्यावर जबाबदारी असतं त्यांनी हे काम का नाही केलं हे शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे. परवानगी मिळून इथं मीडियाची सर्व लोक आहेत, एक वर्ष झालेले प्रशासकीय मान्यता मिळून, ही प्रशासकीय मान्यता आणि निधी मिळून एक वर्ष असताना एक वर्ष टेंडरसाठी का लागलं, तर त्यांच्या जवळच्या माणसाला हे टेंडर द्यायचं होतं म्हणून ह्यांना एक वर्ष या ठिकाणी उशीर लागलेला आहे. हे मी अभ्यासपूर्ण आणि जबाबदारीनं सांगतोय. दोनदा टेंडर आलं, दोनदा कॅन्सल करण्यात आलं. का कॅन्सल करण्यात आलं? त्यांना पाहिजे त्या माणसाला हे टेंडर देता येत नव्हतं म्हणून दोनदा हे टेंडर कॅन्सल झालंय. आणि तिसऱ्यांदा हे टेंडर मंजूर असून वर्क ऑर्डर असून सुद्धा काम चालू झालेलं नाही. जेवढ्या धरणाची किंमत होती त्याच्यापेक्षा दीड कोटी रुपये. मला शेतकऱ्यांना सांगायचं की धरण फुटल्यापासून आतापर्यंत दीड कोटी रुपयाचा खर्च त्या धरणावर दाखवलाय.
दीड कोटी रुपये खर्च झाला असेल का तिथं? परंतु माझ्याकडे कागदपत्र आहे, त्यांनी दीड कोटी रुपये खर्च आतापर्यंत दाखवलेला आहे. असू द्या, जास्त आपल्याला लांब लचक बोलायचं नाही. पाच वर्ष ज्यांच्यावर जबाबदारी होते त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आम्ही आपण जे शेतकरी आलेला आहात, मांगले साहेब आलेला आहात, परवा तात्याची माझी ज्ञानेश्वर तात्याची चर्चा झाली आणि एक हा महत्वाच्या प्रश्नासाठी आम्ही सर्वजण आपल्या शेतकऱ्यांबरोबर आहोत, मांगले साहेबांबरोबर आहोत, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. परवा एका भाषणामध्ये शेतकऱ्याची अवकात काढण्याचं काम आपल्या इथल्या नेत्यांनी केलं, त्याच्यावर मी बोललोय. परंतु त्याच्याबरोबर त्यांनी सांगितलं त्या मीडियाच्या ह्याच्यामध्ये की मी इंजिनियर आहे आणि मला काय तू सांगू नको. अरे तू इंजिनियर बी आहे, तू आमदार बी आहे, तू पालकमंत्री बी आहे आणि मग तुझं हे धरण पाच वर्षात का होईना? तुझ्या का इंजिनियरला काय काडी लावायची का? तू इंजिनियर आहे, आमदार बी आहे आणि तू पालकमंत्री बी आहे, तरी पाच वर्षात मागच्या काळामध्ये केलेलं धरण या ठिकाणी झालेलं नाही. तरी जास्त या ठिकाणी लांब लचक बोलण्यापेक्षा आम्ही तुमच्या बरोबर आहोत एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा, सर्व शेतकऱ्यांचा पाठिंबा मी या ठिकाणी देतो. हे काम लवकर करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. आम्ही देखील तुमच्या बरोबर आहोत एवढंच बोलतो आणि आपला पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.